घेत राहू. दरम्यान मनसेचे नगरसेवक शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, त्याची ही थेट दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री uddhav thackeray इथे उपस्थित आहेत आणि मुख्यमंत्री uddhav ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होतोय. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेला मोठं खिंडार पडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मनसेचे दोन माजी नगरसेवक हे शिवसेनेमध्ये आता दाखल झालेले आहेत. कल्याण ग्रामीण मतदारसंघातील नगरसेवक शिवसेनेमध्ये त्यांचा पक्षप्रवेश सध्या सुरू आहे. गजानन पाटील आणि पूजा पाटील यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडतोय. त्यामुळे मनसेला एक प्रकारे मोठं खिंडार पडलंय. कल्याण डोंबिवलीमधली ही दृश्य, कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेला मोठं खिंडार पडलंय. मनसेचे दोन माजी नगरसेवक हे शिवसेनेमध्ये आता त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. कल्याण ग्रामीण मतदारसंघातील नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. गजानन पाटील आणि पूजा पाटील यांनी पक्षप्रवेश केलाय. मनसेला रामराम करत त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडतोय. ही थेट दृश्य आपण पाहतोय. कल्याण डोंबिवलीमधले ग्रामीण मतदारसंघातील नगरसेवक शिवसेनेमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. गजानन पाटील आणि पूजा पाटील यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. हाती शिवबंधन बांधून आणि हातात शिवसेनेचा झेंडा घेत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, कल्याण डोंबिवलीमध्ये खरं तर मनसेला मोठं खिंडार पडलंय असं म्हणूया, कारण या दोन माजी नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, त्यांचा पक्षप्रवेश सोहळा नुकताच पार पडलेला आहे. काय सविस्तर अपडेट? तर पक्षप्रवेशाची ही थेट दृश्य आपण पाहतोय. मनसेला रामराम करत या माजी नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय.
हा ये की तुमच्यासाठी. प्रकाश आहे, प्रकाशला घे इकडे
बर.
ये.
साहेब, कल्याण डोंबिवलीमधील मनसेचे पदाधिकारी, नगरसेवक, तालुका अध्यक्ष शिवसेनेत पक्ष प्रवेश करतात, काय सांगाल त्यावर?
कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीमध्ये नगरसेविका पूजा गजानन पाटील आणि गजानन पाटील जे तालुका अध्यक्ष आहेत आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य आहेत, प्रकाश माने आहेत जिल्हा सचिव आणि त्याचबरोबर संजीव तामाणे डोंबिवली शहर संघटक मनसे यांचा मुख्यमंत्री uddhav thackeray साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते शिवसेनेमध्ये आज त्यांनी जाहीर प्रवेश केला आहे, दाखल झालेले आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये गेले अनेक वर्ष जे शिवसेनेच्या माध्यमातून जी काही विकासाची कामं होत आहेत आणि त्याचमुळे शिवसेनेवर आणि मुख्यमंत्री uddhav thackeray साहेबांच्या नेतृत्वावर अनेक लोकांनी विश्वास दाखवला, अनेक लोकांनी यापूर्वी देखील प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आज देखील या सर्व मनसेच्या पदाधिकाऱ्यांचा, नगरसेवकांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि दाखवलेल्या विश्वासाबद्दल त्यांना धन्यवाद देतो. शेवटी त्या भागामध्ये विकास एके विकास हाच आमचा शिवसेनेचा अजेंडा आहे. त्यामुळे महापालिका आणि नगरविकास विभागाच्या माध्यमातून त्या भागामध्ये जे जे काही विकासाची कामं, मूलभूत सोयीसुविधा, पाणी, रस्ते, दिवाबत्ती या सगळ्या मूलभूत सोयीसुविधा देण्याचा पूर्ण पुरेपूर प्रयत्न केला जाईल.
महापालिका निवडणुका आता कधीही घोषित होण्याची शक्यता आहे, तत्पूर्वी फोडाफोडीचं राजकारण जे आहे ते दिसून येते.
नाही, फोडाफोडीचं राजकारण नाही. यापूर्वी देखील भारतीय जनता पक्षाचे अनेक नगरसेवक महेश पाटील आणि त्यांच्यासोबत त्यांनी देखील प्रवेश केलेला आहे. त्यामुळे ही काही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. शेवटी त्या भागातला विकास करायचा असेल तर त्यांना वाटलं शिवसेना विकास करू शकते, शिवसेना सत्तेमध्ये आहे आणि त्यामुळे लोकांना आपण ज्या काही सोयीसुविधा द्यायच्या आहेत त्या शिवसेनेच्या माध्यमातून देऊ शकतो, हा विश्वास त्यांच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे गेले अनेक वर्ष त्या भागात शिवसेना काम करते, खासदार देखील त्या भागामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे काम करतायत, त्यामुळे विश्वास आहे त्यांचा आणि त्यामुळे आज प्रवेश झालेला आहे.
इतर पक्षातले काही कार्यकर्ते आणि नगरसेवक शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते. इतर पक्षातले.
हां, ते येतील ना सगळे, वेळोवेळी सुरू राहील ते काम.
नाही नाही, मनसेचे नगरसेवक आणि पदाधिकारी येतात, आणखी काही मोठं लक्ष आहे का?
नाही बघा, आम्ही कोणाला म्हणजे असं तोडाफोडीचं राजकारण आम्ही फोडाफोडीचं केलेलंच नाही. हे स्वेच्छेने स्वतः त्यांना वाटतंय की बाबा एक विश्वास वाटतोय की आपल्या ज्या ठिकाणी आपल्याला निवडून यायचं, आपण निवडून आलेलो आहोत, त्या भागातल्या लोकांना न्याय द्यायचा असेल तर विकासाची कामं केली पाहिजे, प्रकल्प राबवले पाहिजे. त्यामुळे त्या विश्वासाने ते आले, त्यामुळे त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही. त्यांना पूर्ण ताकद शिवसेनेच्या माध्यमातून दिली जाईल आणि विकासासाठी कुठेही निधी कमी पडणार नाही याची काळजी घेतली जाईल.
इतर पक्षातले काही आमदार देखील संपर्कात असल्याची माहिती मिळते.
साहेब, ओबीसी
आता हे नगरसेवकांचं तर चालू द्या ना.
एक तुमची प्रतिक्रिया.
या या इकडे उभे. थांब एक.
मनसे सोडून शिवसेनेत प्रवेश करता आहात, हे काय त्यामागचं नेमकं कारण?
आत्ताच माननीय पालकमंत्री साहेब बोलले की शिवसेनेमार्फत जे विकासाचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे, खासदार साहेबसुद्धा जो हजारो कोटींची जी खासदार साहेबांची विकासाची जी कामं चालू आहेत त्याचा आम्हीसुद्धा आमच्या एरियासाठी लाभ घ्यावा. आज गेली 10-12 वर्षापासून सतत तिथली लोकं आमच्यावरती विश्वास ठेवतात, आम्हाला निवडून देतात. तर खासदार साहेबांकडनं आम्हाला खूप चांगलं याच्यापुढे सहकार्य होईल आणि आमचं जे निळजे लोढा हेवन, फक्त लोढा हेवन बोलतो आम्ही, पण तिकडे हेवनसारखं करण्यासाठी साहेब आम्हाला नक्की मदत करतील अशी आशा बाळगतो.
सध्या मनसेच्या बदललेल्या भूमिकेमुळं हा पक्षप्रवेश होतोय की काय नाही? कारण ज्या प्रकारे भोंगा आहे, hanuman chalisa आहे, अशी पक्षाने बदललेली भूमिका यासाठी कारणीभूत ठरते?
नाही, असं पक्षाची भूमिका वगैरे काही नाही आहे. आम्हाला खासदार साहेबांचं जे विकासाच्या कामाचा जो धडाका चालू आहे तो आम्हाला आवडला आणि आमच्या परिसराचा देखील चांगला विकास करायचा आहे म्हणून आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
नाही, ज्या पक्षात पूर्वी होता त्या पक्षात ती कामं होऊ शकणार नाहीत, त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय का, किंवा निवडून येण्याची खात्री नाही आहे का त्या पक्षातून?
नाही, असं काही नाही. मी आत्ताच बोललो, गेल्या 10-12 वर्षापासून भरघोस मताने आम्हाला त्या परिसरात लोक निवडून देतात आणि शिवसेनेतनं खासदार साहेबांच्या माध्यमातून, माननीय पालकमंत्र्यांच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून चांगली विकास कामं होताना दिसत आहेत, म्हणून त्याचा लाभ घ्यावा म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.
तुम्ही बोलणार?
तुम्ही बोला.
बोला.
पक्ष खासदार साहेब
येस. सर इकडे.
रोलिंग.
आता समोर कोणाकोणाकडे बघू?
आज दोन नगरसेवक आज पक्षप्रवेश केलेला आहे. आणखीन किती नगरसेवक रांगेत आहेत इतर पक्ष?
याच्या अगोदरही जर आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा मनसेचे असतील, याच्या अगोदर भारतीय जनता पार्टीचे अनेक नगरसेवकांनी याच वर्षावरती माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला. त्यानंतर गजानन येण्याच्या अगोदर आमचे राजेशजी कदम आहेत, विद्यार्थी सेनेचे सागरजी जेधे आहेत, त्याचबरोबर अर्जुनजी पाटील आहेत. याच्या अगोदर त्यांनी नगरसेवक, हे सगळे मनसेचे पदाधिकारी. आणि त्याचबरोबर आज पुन्हा एकदा गजानन पाटील असेल जे तालुका अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर आमच्या नगरसेविक आहेत पूजा गजानन पाटील आणि प्रकाशजी माने जे जिल्हा सचिव आहेत आणि माजी नगरसेवक आहेत. अशा सगळ्या मोठ्या लोकांनी आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून जे प्रवेश आहेत ते आपल्याला बघायला मिळतील नक्कीच, कारण की ज्या प्रकारे काम त्या भागामध्ये चालू आहे त्याला इन्फ्लुएन्स होऊन मला वाटतं हे सगळे नगरसेवक त्या ठिकाणी येत आहेत. विकास कसं आहे, अल्टिमेटली लोकांना विकास पाहिजे. आज ज्या प्रकारे राजकारण चालू आहे मला वाटतं त्याचं काही घेणं घेणं लोकांना नाही. लोकांना आपल्या घरी काय चालू आहे, आपल्या दारात काय, आपला रस्ता होतोय की नाही ह्याच्याशी घेणं देणं आहे आणि त्या प्रकारे ते डेव्हलपमेंट त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामुळे इकडे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नगरसेवक प्रवेश करतायत शिवसेनेमध्ये.
आणि यासोबतच.